बौद्ध धम्म चळवळीत सक्रियपणे सहभागी होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा भारत करण्यासाठी योगदान दिल्याबद्दल भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष तथा प्रज्ञापर्व दोन हजार तेवीसचे अध्यक्ष किशोर कांबळे यांना महाबोधी बहुउद्देशीय संस्था अमरावती यांच्या वतीने आयोजित बत्तीसाव्या ऐतिहासिक बौद्ध धर्म परिषदेमध्ये धम्मभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. नंतर महाथेरू बहुउद्देशीय संस्था वटपाळा वटपळी जिल्हा यवतमाळचे अध्यक्ष प्राध्यापक भदंत सुमेध बोधी महाथेरू यांच्या सहीचे प्रमाणपत्र, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हे पुस्तक व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम यवतमाळ जिल्ह्यातील नेर तालुक्याअंतर्गत येणाऱ्या वटफळी या ठिकाणी तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मोठ्या धम्म बांधवांच्या उपस्थितीत घेण्यात आला. प्रतिनिधी रक्षक फोले पाटील, नेर, यवतमाळ.
हात जोडा, वेळ घालू नका, फक्त वंदामी भंतेजी म्हणलं आणि स्वीकार करा, म्हणजे वेळ वाचेल सर्व. हां,
उपासक रमेश बनसोड, जेतवन.
टायगर हे फार मोठी चळवळ चालतात, अशा माणसाला दिलेलं आहे.
त्यानंतर मैनाबाई एस बोदडे.
सगळ्याला फोटो इथे थोड्या वेळानं मिळेल.
यानंतर
आपापला फोटो इथे गजबी आहेत, ते तुम्हाला आपापला फोटो आपापल्या घराला नेण्यात देतील. सध्या मी दरवर्षी चार फोटो काढतो.
यानंतर.